नांदगाव तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीत यंदा पहिल्यांदाच चारही गट खुले झाले आहेत. म्हणूनच या निवडणुकीत प्रचंड रंगत येण्याची चिन्ह आहेत. मात्र गण आरक्षणाच्या सोडतीत काही गावे साकोरा, वेहेळगाव आणि भालूर आरक्षित झाल्याने स्थानिक राजकारणात मोठी कोंडी निर्माण झाली आहे. भालूर गट अनुसूचित जातीसाठी, साकोरा आणि वेहेळगाव अनुसूचित जमातींसाठी आरक्षित झालेत, ज्यामुळे सामाजिक समतोल राखण्याचं मोठं आव्हान आता पुढे आलंय. मराठा, वंजारी, धनगर, माळी अशा विविध सामाजिक घटकांच्या दृष्टीने ही निवडणूक निर्णायक ठरणार आहे आणि यातच महायुतीतले घटक पक्ष कोणती भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे स्थानिक निर्णयांमध्ये शिवसेनेला हातचं बळ मिळालंय, तर इतर घटक पक्षांची दिशा सध्या गुलदस्त्यात आहे. आता पाहायचं सत्तेचा समतोल साधला जातो का, की गटांमध्ये इच्छुकांची संख्या वाढून ध्रुवीकरण तीव्र होतं. झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदगाव तालुक्यात सत्तेचं समीकरण काय रंगतं हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. बाबासाहेब कदम, गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज, नांदगाव.